मामा कुठे चाललंय?
गणपती बाप्पाला. ते म्हणजे दरवर्षी ऍटलिस्ट एकदा तरी वर्षातून मी तासगावच्या गणपतीला येते. पहिल्यांदाच मी त्याच्या घरी गेले. इंस्टाग्राम थ्रूज आमची ओळख वगैरे झाली होती. आम्ही आलो तुझ्याकडे, तू काय आला नाहीस पुण्याला?
तुम्हीच या आता म्हणलं.
बाबडी बाबडी
बापू, तुम्ही लाईफ टाईम पोरांना शिक्षा दिली, आता ती तुम्हाला देतीये.
मोळी आया.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर सध्या मी गावाकडे आली आहे आणि गावाकडे आले की गावाकडचे प्लेसेस एक्सप्लोअर करायचे आहेत हे मी आधीच सांगितलं होतं. तर आज माझा गावाकडचा दुसरा दिवस आहे आणि माझ्या फिरतीचा पहिला दिवस. तर आज आम्ही निघालो आहे विथ फॅमिली तासगावच्या गणपती मंदिरला. तासगावचं गणपती मंदिर किती म्हणजे फेमस आहे वगैरे महाराष्ट्रात हे सगळ्यांना माहितीच आहे. तिथला रथोत्सव पण फेमस आहे. तर बऱ्याच दिवसांनी आम्ही तिथे पण चाललो आहोत आणि लागलीच तिथेच आरवडेमध्ये इस्कॉन मंदिर आहे, तिथे पण आम्ही जाणार आहेत. सो हा ब्लॉग कंटिन्यू करा, यामध्ये काय काय मजा येणार आहे ते सगळं तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल. <laughs> आमची बबडी आली, बबडी तयार झाली. आपण कुठे चाललोय बबड्या? कुठे चाललोय?
गावाला
कुठल्या गावाला? <laughs> मला चिमटे का काढतीये?
आपला
अगं हो, तुला घेणार आहे. सो चलो. काय
बाबाची
बापूचं बाब्याचं सेम सेम. चलो चलो, झालं बाबड्या, चला.
चला आपण आलो चाललो.
कोंबडी सूर ओढायला लागलेत आम्ही जाताना.
आम्ही चाललो.
Bye bye. मी नको यायला, मी नको यायला.
ये
<laughs> गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया म्हण की.
मोरया.
बबड्या असं का पकडून आणल्यासारखं बसलेस?
मी
<laughs> एवढं गुणी बाळ नाहीयेस तू जेवढं दाखवतीये. गुणी बाळ आहे तू. <laughs> भैया, कंटिन्यू कालपासूनच्या ब्लॉग मध्ये एकच शर्ट घालतोयस, काय म्हणतील अरे तुला?
शर्टच नाही घेतला मला दुसरा.
तेच मला म्हणतील, स्वतः तर रोज एवढे नुसते वेगवेगळे कपडे घालत असतील, भावाला एकच ड्रेस.
तेच ना, सगळं सगळं एखादा शर्ट घ्यावा रे भावाला लॉग मध्ये खास दाखवण्यासाठी.
त्यासाठी कपडे नीट ठेवावे लागतात. महिना महिनाभर कपडे कंटिन्यू, म्हणजे एक त्याच्याकडे एक महिन्याचे कपडे आहेत, रोज एक ड्रेस घालतो आणि खराब झाला की तो धुवायचा नाही, पूर्ण गावाला आणल्यानंतर धुण्यासाठी खास वाट बघत बसतो.
हा
मग ही अशीच अवस्था होणार.
हा. होय होय गप.
नाही ना, तिथं आहेच दुसरं.
तर आता आम्ही पोहोचलोय सावजमध्ये आणि गाडीत हवा भरायची आहे. पण भैया बघा, भैयाचा पायगुणच असं आहे ना, किती वेळ झालं हवा भरायला शॉप शोधतोय तर मिळत नाहीये.
हा, आता दुपारचं आपल्याकडे भेटणार आहे का?
जिथं मिळालं गप, जिथं मिळालं तिथं लाईट नव्हती.
दुपार झाले. हा हा, दुपारची ते असते का?
कसला तुझा पायगुण आहे? मग मग कधी रात्रीच असतं का?
आपलं गाव आहे इकडे, ते काय पुणे नाही.
गाव नाही, हे सिटी आहे. चल हवा भरायची ना आता.
अं, बरं नाही तर बघ पंपावर. ए आता कुठला आहे?
आहे चालू वाटतं. आहे की रे?
हे पण बंद दिसतंय. हे असं कसं बंद पडल्यासारखं दिसतंय?
बंदच आहे ते, बंद पडल्यासारखं नाही दिसत.
शी यार, कसलं कसलं तोंड आहे तुझं.
आहे आहे ओके, तिथं टायर्स आहे, महालक्ष्मी टायर्स आहे, तिथं जायचंय.
बर बघू आता.
हा, तिथं असणार आहे.
हो हो सांडलं.
नसेल ना तर तुला गाडीत ना हाकलून देणार.
हो हो सांडलं. बाय बाय सांडलं. अरे तसं वाटलं बाय, तुटलं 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 तुटलं.
तुझं काय चाललंय गे नुसतं?
पेन बाकी सारखा पेन वडते माझा.
ले आगाव आहे यार. बापू कधी तू आमचं तर असं खपवून घेतलेलं का, एक फटका लावत होता तिला, मात्र हात पण नाहीत लावत, ओरडत पण नाहीत.
एकटंच आहे की बाब्या, एकटंच आहे बाब्या, आहे की नाही? हे बाब्या.
हवा चेक करायचे,
नशीब आहे का?
हवा चेक करायचे. हा, पस्तीस ठेवा.
नाही तर तुला बाहेरच काढणार होते आता गाडीतून. कोण आहे रे नौटंकी? काय करते बाबडा तू? लपाछपी खेळतीये? नाटक करतीये ना? बाबडा तुला फिल्म मध्ये काम मिळू शकतं रे आरामात.
मला यायची.
गाडी घ्यायची तुझ्या बर्थडेला घेऊ की आपण कार घेऊया. हा. आणि प्रवास ना पावसाशिवाय इनकम्प्लीट वाटतं पावसाळ्याच्या दिवसात. सो देवानं ते पण ऐकलं आणि पाऊस पण यायला सुरुवात झालेली आहे. सावर्ड्यामध्ये पोहोचलो आम्ही आणि आता पावसाला सुरुवात झाली आहे.
मामा आपण कुठं चाललंय?
तासगावला.
देव बाप्पाला,
विचार मावला कुठं चाललंय.
मामा आपण कुठं चाललंय?
गणपती बाप्पाला. आणि आम्ही फायनली पोहोचलेलो आहे तासगावमध्ये आणि येतानाच मी स्टोरी पण टाकून आले होते तासगावच्या गणपती मंदिरला येण्याची.
नो, सरळ का इथनं?
तर आता बघूया आपल्याला मंदिरात वगैरे कोणी फॉलोअर्स भेटायला येतात का.
इथनं इथनं.
तर आता आम्ही पोहोचलेलो आहे गणपती मंदिरच्या पाठीमागेच पेड पार्किंग आहे, कारण गणपती मंदिरच्या समोर फक्त टू व्हीलर पार्क करू शकतो. फोर व्हीलर आणली असेल तर आपल्याला पार्किंगला इकडे पाठीमागेच यावं लागतं.
हो आहे तिकडे. हा चल.
इकडून आहे ना रोड?
आहे की, ठीक आहे.
हां. सो आम्ही पोहोचलेलो आहे आता गणपती मंदिरात. गेल्या वर्षी पण मी आले होते, म्हणजे दरवर्षी ॲटलिस्ट एकदा तरी वर्षातून मी तासगावच्या गणपतीला येते. आणि आता ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तरी इथं रथोत्सव वगैरे असतो, पण त्यावेळेला येता नाही येत, पण इतर वेळेला मी येऊन जाते. आणि चला आता आपण दर्शन घ्यायला जाऊया.
हा.
तर मंदिराच्या मागे अशी एक छोटीशी दिवळी आहे आणि असं म्हटलं जातं की आपल्या मनातली इच्छा पूर्ण होणार असेल तर हे फूल त्या दिवळीत पडतं. पण माझं नशीब काय बघा.
कॉल आला तो.
त्यानंतर इथं आपले काही फॉलोअर्स भेटले, त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढले.
चलो जायचं बाबड्या? नाही जायचं.
तिथंच राहूया आपलं.
मग मी जाऊ का? तू थांबते इथं? Bye bye.
आम्ही आजी सोबत जातो.
आजी गेली की?
गेली आजी.
आजी गेली.
येणार आहेस की मी जाऊ? चल मग
चल.
घे देते. काय पाहिजे तुला? कसला खाऊ?
ते पाहिजे खाऊ.
<laughs>
ते खाऊ द्या. ते खाऊ द्या. खाऊ द्या. खाऊ द्या.
मग खाऊच आहे ना.
धर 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 हा धर धर.
खाऊ द्या.
तर आता गणपती मंदिरात दर्शन वगैरे घेतलं आणि इथं फेमस असलेली भेळ म्हणजे नक्षत्राची भेळ नेहमी गणपती मंदिरात आलं की हे खायचं हे ठरलेलं आहे पहिल्यापासूनच. इथं आता बरेच चेंजेस वगैरे झाले, डेव्हलपमेंट झाली आहे, पण टेस्ट मात्र तशीच आहे. नेहमी येईल तेव्हा मी खातेच. आणि आता मग भेळ वगैरे खाऊन मग आम्ही जाणार आहेत विसापूरला. तिथे एका फ्रेंडने इन्व्हाइट केले. ॲक्च्युली त्याचं आता जस्ट लग्न झालं आणि लग्न आपल्या अकॅडमीचं जेव्हा ओपनिंग होतं त्याच पिरियडमध्ये होतं. सो मला जायला नव्हतं भेटलं आणि आज तासगावला येते कळल्यानंतर त्याने परत बोलवले. सो आता तिकडे पण जायचं आहे मला. थांब, आवडली तुला बबड्या? हम्म? थांब थांब, ती मिरची आहे. तर आता छानपैकी दर्शन झालं. मेन तासगावची भेळ खाण्यासाठी तर मी तासगावला येते. भेळ वगैरे खाऊन आता आम्ही निघालोत विसापूरला.
हा.
बबडी लय बडबड करते.
आमचं कान धरा. हम्म. नाही. अरे
बापू तुम्ही लाईफ टाईम पोरांना शिक्षा दिली, आता ती तुम्हाला देते. तर आता आम्ही विसापूरमध्ये पोहोचलोय आणि इथं जाताना थोडंसं खायला घेतलं. इथं गावात फळं वगैरे तर काय दिसत नाहीयेत, सो बेकरी प्रोडक्ट्सच घेतलेत आणि आता आम्ही निघालोय. आम्ही आलो तुझ्याकडे, तू काय आला नाहीस पुण्याला?
तुम्हीच या आता म्हटलं नाही. <laughs> तुम्ही आल्याशिवाय मी येत नाही. <laughs> मम्मीला सोडून ही एकटी कसं काय फिरते?
ती माझ्यासोबतच फिरते, माझ्यासारखी सवय लागली फिरायची.
<laughs> मम्मीची गरज नाही ना, मम्मी लागत नाही.
ये बाहेर ये, ये बाहेर.
पण इथंच ठेव.
हा
हा? माऊ काय माऊ माऊच काय विषय? कोण आहे माऊ? मांजर आहे.
हायेस्ट युट्यूबचं पेमेंट किती झालं होतं?
एकशे बहात्तर का त्र्याहत्तर झालं काहीतरी. ना आम्ही आम- माझ्याकडनं चुकी झाल्या त्या सुरुवातीला, गती लावली नाही आम्ही.
हा, स्टार्टिंगला रिस्पॉन्स चांगला होता तुम्हाला, तुम्ही कंटिन्यू टाकायला पाहिजे.
होय, अजून पण व्हिडिओ तसं कमी जाईल, व्हिडिओ अजून टाकत राहिलं ना कंटिन्यू, त्या ह्यानं जाते.
हम्म.
आता डेली नाही नाही म्हटलं शंभर दोनशे सबस्क्रायबर वाढतील.
रसवंतच्या घरी वगैरे गेलो होतो आणि घरच्यांशी भेटून वगैरे छानपैकी गप्पा मारून आता आम्ही इथून निघालोत आरवडेला, इस्कॉन मंदिरला. आणि रसवंत आणि त्याची मिसेस ते दोघे पण आमच्यासोबत येतात.
थांब थांब
तर आता चाललोय तिकडे दर्शनाला. म्हणजे इतकं भारी वाटलं ना, म्हणजे पहिल्यांदाच मी त्याच्या घरी गेले. इंस्टाग्राम थ्रूच आमची ओळख वगैरे झाली होती, सोशल मीडियामुळेच. तोही कॉन्टेंट क्रिएटर आहे. पण घरी पहिल्यांदा जाऊन पण असं वाटलं की नाही का खूप आधीपासूनच आपलं असं नातेवाईक आहेत वगैरे अशा पद्धतीचं वाटलं.
बंद झाले.
म्हणजे गावाकडच्या लोकांमध्ये ती जी एक आपुलकी असते ना ती वेगळीच असते. असं म्हणतात ना की सोशल मीडियावरती फक्त व्हर्च्युअल फ्रेंड्स असतात, बट मला रिअलमध्ये सुद्धा खूप काही चांगले फ्रेंड्स पण मिळालेत.
जा चाललोय आपण.
मग एकदा तर म्हणती मला गाडीत फिरायला जायचंय ना, आता कशाला बाहेर जायचंय?
ठेव. आता देवान चाललोय आपण, लय भारी आहे.
बाब्या तू माझी राधा आहे का कान्हा आहे?
खाना
<laughs> खरंच तू नटखट कान्हा आहे.
खाना
का नाही
हो कान्हाच आहेस तू. आगाव
कितना है?
कृष्ण आहे, <laughs>
कृष्ण आहे. बापरे.
कान्हा कृष्ण आहे. गाडी.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आता आरवड्यामध्ये राधाकृष्ण मंदिराला, इस्कॉनला. तर इथं वातावरण तर इतकं जबरदस्त झालंय ना, जस्ट पाऊस पडून गेलाय, त्यामुळे एकदम असं फ्रेश फ्रेश. आरती कधी असते? अजून उघडलं नाहीये?
आरती आता साडेसातला.
तू तर बोलला सहाला उघडते म्हणून.
सहा म्हणजे ते जास्त साडेसहा.
हे लय थापडे यार, सगळ्या थापा मारतोय. आणि या आहेत आमच्या वहिनी, याला तुम्ही बघितलं असेल यात्रेच्या ब्लॉगमध्ये पण होता.
आता मी मी आलतो तेव्हा तर उघडलेलं. लय वेळ.
आणि जस्टच आता मॅरिड, न्यूली मॅरिड कपल. बघा आम्ही राधाकृष्णालाच घेऊन आलो डायरेक्ट, आमच्या निमित्ताने तुम्हाला यायला झालं.
होय, आम्ही रोज म्हणते यायचं यायचं पण होतच नाही.
बघा आमचं नशीब, आम्ही आलो आणि जस्ट पाच मिनिटात इथं आता आरती पण सुरू झाली आहे. साडेसहा वाजलेत, तर साडेसहाला I think इथं आरती असते. आणि मंदिर बंद होतं बट आता ओपन होते.
म्हणजे दरवर्षी आम्ही येतो म्हटलं ना, तर गेल्या वर्षी पण जेव्हा आम्ही विथ फॅमिली आलो होतो तेव्हा पण बरोबर संध्याकाळच्या आरतीलाच पोहोचलेलो इथे, तेव्हा पण आरती मिळाली होती आणि आता पण मिळाली. आणि आरती सुरू असतानाच बबडीने तर पहिल्यांदा टाळ्या वाजवल्या, त्यानंतर खूप वेळ आरती चालते जवळपास दहा पंधरा मिनटं. तर थोड्या वेळाने खाली बसली आणि फायनली झोपली आणि आता झोप काढून उठली पण. तर अशा प्रकारे सगळं देवदर्शन पण झालं, फ्रेंड्सशी भेटणं वगैरे पण झालं आणि आता आम्ही घरी निघालो.
पाहिजे त्याला डिस्कशन चालू आहे उद्याच. कुठलं पाहिजे?
एकदम गहन डिस्कशन.
फ्लेवर सांग की ग. नाव नाव सांग. हा,
मस्तानी पाहिजे का फालुदा? सांग बघूया ती मामाला.
फालुदा.
बबडी ओक मामाची मामी, ओक मामी आहे इकडे.
मामी मामी करत होती मामी.
तर आता आम्ही आलो सावळजमध्ये आणि इथे एक नवीन मॉल पण झालाय. सावळज पण एवढं बदललं कधी कळलं पण नाही. तर इथं काही साहित्य वगैरे पण घ्यायचं आहे. आणि मी तासगावच्या गणपती मंदिरात गेले आणि माझं सँडलच तुटलं. म्हणजे नेहमी असं होतं माझं, एकतर मंदिरात गेलं की चप्पल तुटतं तर, नाहीतर हरवतं तर. आणि चप्पल तुटलं, सकाळपासून मी अशी अनवाणी पायाने फिरतीये. म्हणजे खरं तर एवढं सगळं देवदर्शन वगैरे माझं अनवाणी पायाने झालं ते पण एक चांगलंच झालं. तर चप्पल तुटली असो मला इथं चप्पल पण घ्यायची आहे.
मान कुठे ठेवणार?
<laughs>
शाबास, शिकला शिकलं शिकला.
मम्मी आमच्यासाठी तर केलेलं का ग एवढं कधी? आमची शॉपिंग झालेली आहे आणि आता रात्रीचे नऊ वाजलेत. लास्टचं कस्टमर आम्हीच आहोत आणि आमच्यासाठी ते पण खूप वेळ थांबले. मी कुठे बसू?
गाडीत
कुठल्या? तुझ्या बसू का? बसू बसू बसू.
मग माझी गाडी मोडीन.
<laughs> तुझी गाडी मॉडेल आगाव.
हो.
मग मी जाते, बाय.
मग तिथं.
आणि फायनली आपण पोहोचलेलो आहे घरी. रात्रीचे दहा वाजलेत. अशा प्रकारे हा व्लॉग पण मी इथेच एंड करते. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि नेक्स्ट पार्टसाठी एक्सायटेड आहात का ते पण सांगा. चलो बाय.